हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुढी शि कशी शिवायची गुढीची साडी, ते पण पेशवाई शाही मस्तानी. तर अशा कशा पद्धतीने शिवायची आहे ते पाहणार आहोत. तर इथं पहा, अशी पूर्ण एक साडी होती, अगदी मी कधी न घातलेली अगदी कोरी साडी होती. तर मग म्हटलं चला त्याची गुढीचं वस्त्र शिवावं, गुढीसाठी साडी शिवावी. तर इथं ना मग मी एका साईडनी नेसत्या पदराकडून साडी काढणार आहे, कारण की पदर खूप ह्याचा भरलेला आहे, त्यामुळं मग मी फक्त प्लेन साडीच घेणार आहे. तर इथं मी दोन मीटर आणि वर थोडंसं घेतलेलं आहे दहा पंधरा इंच. तर अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. तुम्हाला जर छोटी हवी असेल तर तुम्ही एक ते दीड मीटरमध्ये सुद्धा छान अशा पद्धतीची साडी करू शकता. पण इथं भरपूर साडी होती तर म्हटलं चला आपल्याला दोनच तर साड्या करायच्या. तर इथं पहा अशा पद्धतीने तिरकी लाईन करून घ्यायची आपल्याला. ह्या कोपऱ्यापासून तर त्या कोपऱ्यापर्यंत दोन मीटरच्या आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची, किंवा तो तुम्हाला तसंच अंदाज कट करता आलं तर तसं पण तुम्ही कट करू शकता. इथं पहा अशा पद्धतीने आता मी कट करून घेते. आता हे तिरकं आपल्याला असंच कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जे झिगझॅगच्या मिऱ्या असतात ना तर ते आपल्याला व्यवस्थित करता येतील अशा पद्धतीने. आता मी नेहमी नऊवारी साड्या शिवते, त्यामुळं मला अगदी एकदम अंदाज बरोबर आलेला असतो आणि मला फटाफटा पण करता पण येतं, त्याच्यामुळं. पण ही साडी ना थोडीशी अशी सिल्क टाईप होती, जसं की फुगणारी नव्हती, कडकही नव्हती, पण कशी अशी होती काय माहिती. अगदी पहिले अशा साड्या असायच्या. तर खूप दिवसापासून ही साडी आहे माझ्याकडं, मी एकदा पण घातलेली नाही आहे, अगदी तशीच होती घरामध्ये. तर मी म्हटलं चला त्याची अशी साडी शिवावी. तर आता इथं पहा अशा पद्धतीने झिगझॅगच्या मिऱ्या करायच्या आहेत आपल्याला. तर आता तुम्हाला इथं ना जर पटकट जर मिऱ्या नाही करता आल्या तर इथं टाचण्या पण लावू शकता, पण इथं मी अगदी वरती दोन टाचण्या लावणार आहे, तर मी काढून घेतल्या टाचण्या. तर इथं पहा अशा पद्धतीने आता इथं खाली आपल्याला काय टाचण्या बिचण्या काही नाही लावायचे, मी पटापट करून घेणार आहे. वरच्या साईडने आपल्याला टाचण्या लावायच्या. इथं पहा अशा पद्धतीने आपल्याला झिगझॅगच्या मिऱ्या ना टाकून घ्यायच्या. जर तुम्हाला असं जर त्या मिऱ्या सटकत असल्या तर मग काय करायचं, तुम्ही तिथं एक एक मिरीला एक एक टाचणी लावू शकता. शेवटला आपल्याला त्या काढून पण घेतल्या तरी चालेल. तर अशा पद्धतीने आता मी झिगझॅगच्या सगळ्या मिऱ्या क घालून घेते, करून घेते तयार. आणि जर तू अशा खूप न निसटतात स सटकतात तर बरोबर तुम्ही इस्त्री करून घेतली तरी चालेल, पण मी इथं इस्त्री करणार आहे, पण अगोदर सगळ्या मिऱ्या घालून घेणार आहे, नंतर इस्त्री करणार आहे. बघा तुम्ही इथं पहा अशा पद्धतीने पूर्ण एका एक ठेवून घ्यायच्या आहेत, सगळं आतमध्ये पोशाख घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथं परत इथं ना शेवटला थोडंसं तो हे होतं, जसं की थोडंसं इकडं तिकडं जातं. आता ही काय आपल्याला प्रॉपर घालण्यासाठी साडी नाही शिवायची, गुढीसाठी साडी शिवायची. काही थोडंफार इकडं तिकडं झालं तरी चालेल, पण जितके तुम्ही फिनिशिंगमध्ये शिवताल तितकं छानही दिसेल. त्यासाठी आपल्याला थोडंसं फिनिशिंगमध्ये येण्यासाठी ना अशा मिऱ्या एकावर एक न ठेवता थोड्याशा अशा साईड साईडला सटकवायच्या आहेत आणि व्यवस्थित करून येईन आपल्याला इथं टाचणी लावून घ्यायची आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी टाचणी लावून घेतली आहे. आणि आता आपल्याला उरलेलं वरचं एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ना ते सगळं कट करून घ्यायचं आहे. इथं पहा अशा पद्धतीने. आता हे जे एक पदर होता ना एक साईडने सोडलेला खालचा, ते आपल्याला आतमध्ये घालून टाकायचं आहे. इथं पहा अशा पद्धतीने. आणि अशा सप साईडनी साईडनी सगळ्या अशा मिऱ्या पांगून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर दिसतात लेअरमध्ये आल्याच्या नंतर ह्या मिऱ्या, अगदी खूप छान असं दिसतं. आणि अशा पद्धतीने आता मी इस्त्री करून घेते. पहा तुम्ही इस्त्री केल्याच्या नंतर आहे ना किती सुंदर असा पोशाख येत आहे त्याचा, खूप सुंदर असं लुक येणार आहे. आणि साडी जर ह्याच्यापेक्षा जास्त आणि खूप सुंदर कलरफुल जर असेल ना तर ह्याच्यापेक्षाही सुंदर आणि खूप छान असं लुक येणार आहे. पण साडी माझ्याकडे थोडीशी अशी काळपट कलरची होती, म्हणजे ग्रे कलरचीच होती. तर त्याला काठ आहेत ना असे मस्त होते, छान होते, त्यामुळे म्हटलं छान दिसेल ते, तर म्हटलं ठीक आहे चला. जर तुमचा कलर ह्याच्यामध्ये रेड असेल तर खूप सुंदर दिसेल. आणि अशा पद्धतीचं पहा, अशा पद्धतीने मी पूर्ण इस्त्री करून घेते, जेणेकरून त्या मिऱ्याची जे साईज म्हणजे लुक आहे ना खूप सुंदर दिसेल त्यासाठी. तर अशा पद्धतीने आता माझं झालेलं आहे मिऱ्या घालून झिगझॅगच्या. आता आहे ना आपल्याला ही मशीनवर घ्यायची आहे शिवण्यासाठी, पण त्यासाठी आपल्याला वरतून काय करायचं आहे, वरतून आहे ना आपल्याला थोडासा कपडा लागणार आहे. जसं की आपल्याला थोडीशी टोपी साईड करून घ्यायची आहे. टोपीची साईज कशी असते तशी थोडीशी करून घ्यायची, छोटीशी अगदी आपल्याला जसं की बांबूमध्ये घालण्यासाठी. दोन फोल्डमध्ये मी कट करून घेतलेला आहे आणि आता मशीनवर घेतलेली आहे. आता अगोदर काय करायचं, आपण जिथं टाचण्या लावलेल्या आहेत ना तिथं वरती आपल्याला व्यवस्थित असं जोडून घ्यायचं, जेणेकरून कुठलीही मिरी आपली सटकणार नाही. अशा पद्धतीने आता मी ही जोडून घेतलेला आहे. आता मी टाचण्या पहिलं काढून घेते आणि टाचण्या तोपर्यंत थोड्या वेळ राहून देते. पण अगोदर आपल्याला काय करायचं, जे खालचा आणि वरचा पदर, म्हणजे खालचा जो पदर आहे ना वरचा तर आपण काट झिगझॅगच्या मिऱ्या घालण्या घालण्या तर केलेला आहे खालचा, आणि जो एक साईडचा आहे ना तो आपल्याला असा डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची किंवा पिको केला तरी चालेल, पण बेटर तर आपण शिवतोच साध्या मशीनवर तर पटकन होऊन जाईल. सो अशा पद्धतीने मी घेतलेला आहे. आता टिप मारून घेतली, आता मी टाचण्या काढून घेते. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला टोपी तयार करण्यासाठी जो आपण चौकोनी कपडा कट केलेला होता ना तर तोच आपल्याला कपडा इथं व्यवस्थित घ्यायचा आहे. आता काटाच्या साईडनी एके साईडनी ना मी अशी डबल फोल्ड करून घेतली आहे इथं पहा अशा पद्धतीने.
थोडेसे धागे निघत होते काटाचे. साडी खूप पातळ आहे, लाईटवेट आहे त्यामुळं. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला ना जोडून घ्यायचं आहे. इथं मी एक साईडने ना अगोदरच काठ व्यवस्थित असा जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला दुसरा काठ आहे ना खालच्या साईडने टाकायचा आहे, पण तिथं आपल्याला ना जिथं आपण डबल फोल्ड केलेला आहे तिथं आपल्याला अजिबात जॉईन नाही करायचे, फक्त साईड साईडनी जॉईन करून घ्यायचं आहे अगोदर. आणि जे आपल्याला हे ना टोपीचं ते जे म्हणजे आतमध्ये जे साडीचा पोशाख आहे ना ते आतमध्ये घालायचं आहे. इथं अशा पद्धतीने ओढून घ्यायचं आहे आणि आपल्याला दोन्ही पण साईडनी टिप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथं दोन्ही पण साईडनी टिप मारून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, आता पहा अशा पद्धतीने आपल्याला आता उलटी करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला दाखवते. आता तुम्ही त्या अगोदर नॉट जरी लावून घेतली तरी चालेल, पण इथं मी नॉट नंतर लावणार आहे. इथं पहा अशा पद्धतीने उलटं करून घेतलं आहे मी वरती. तर आता हे वरती केल्याच्या नंतर बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते कसं आहे. तर इथं पहा आता एक साईडनी जे आपण वरचा पोशाख होता ना त्या साईडनी जर पॅक झालेला आहे, तुम्ही तिथे दाबटीप पण देऊ शकता, पण इथं मला काही गरज नाही वाटत, तर इथं दाबटीप नाही दिली. सो आता काय करायचं आपल्याला, जो वरचा पोशाख आहे ना तो वरचा डबल फोल्ड करायचा, आतमध्ये घालायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला टिप मारायची. पण त्याच्या अगोदर काय करायचं, नॉट टाकायची आतमध्ये इथं पहा अशा पद्धतीने, आणि मग डबल फोल्ड करायचं. तर अजून एक दुसरी पद्धत आहे टोपी बनवण्याची, तर ती पण तुमच्याशी लवकरच शेअर करेल, कारण की मी एकाच साडीमध्ये दोन साड्या बनव शिवलेल्या आहेत, तर ते सुद्धा मी लवकरच तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे. एकामागे एक दोन्ही पण व्हिडिओ येणार आहेत. एकाच व्हिडिओमध्ये जर अशा दोन असेल तर मग व्हिडिओ काही पाहत नाही कुणी, मग त्यासाठी मग वाटलं तर ह्या पण व्हिडिओमध्ये टाकेल किंवा मी त्याच व्हिडिओमध्ये टाकायचा प्रयत्न करेल दुसरा स्पेशल व्हिडिओ. तर ज्याला जो जशी साडी शिवायची आहे तो ती तशी व्हिडिओ पाहूनच साडी शिवू शकता तुम्ही. तर इथं पहा अशा पद्धतीने आता वरतून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आपण नॉट टाकलेले आहेत आतमध्ये आणि आपण जोडून पण घेतलेले आहेत नॉट मी. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टीप मारून घ्यायची आहे इथं पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जे खालच्या साईडनी ना फक्त वरचा काठ जोडलेला होता, खालचा जोडलेला नव्हता, डबल फोल्ड केलेला होता, मी तुम्हाला दाखवते. इथं पहा अशा पद्धतीची टोपी झालेली. आता इथं तुम्ही तुमचा बांबू टाकू शकतात आणि तुम्ही नॉट बांधून गुढी बांधून वरतून तांब्या लावू शकतात. इथं पहा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आणि खूप छान अशा पद्धतीने मस्त साडी झालेली आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता ही असा बांबू टाकायचा आणि आता आणि त्याच्यानंतर आपल्याला दोरी बांधून घ्यायची आहे अशा पद्धतीने इथं पहा. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती तांब्या टाकायचा आहे. तर खूप छान अशा मस्त पद्धतीने छान झालेला आहे. आता इथं दोन्ही पण साईडनी नॉट तर आपण लावली. आता ह्या नॉटला ना कोण पण बनवून घेते मी, ज्याने की लटकन बनवून घेते. तर मस्त असे लटकन बनवून घेऊया काटाचेच आपण पटकन झटकन, कारण जरी बांधले साईडने असे खाली सोडले तरीही छान दिसेल, किंवा बांधून तिथं सोडून दिले तरीही चालले दिसेल छान. तर मग पटकन ते ब बांधून घेते.
जोडून घेते. तर आता अशा पद्धतीने मी पटकन डबल फोल्ड केला कट कपडा आणि फक्त काट घ्यायचे आहेत आणि त्रिकोणीसारखे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता लटकन तर सगळ्यालाच माहिती आहे, त्यामुळे काही एवढं विशेष नाही आहे त्यामध्ये, पण जस्ट सगळी त आपण तयारी करून घेऊ शकतो. तर आपल्याला सगळ्याच गोष्टी शिकल्या पण पाहिजे. तर आपण काही नेहमीच लटकन बनवतो ब्लाऊजला, पण नवीन जर शिकणारे असतील तर त्यांच्यासाठी म्हटलं एकदा दाखवून घ्यावं. कारण काय होतं, मशीन जर असेल तर तुम्ही ही अशा पद्धतीची साडी घरच्या घरी शिवू शकता. कारण जर ही रेडीमेड आपल्याला मार्केटमधून जाणायची असली तर गुढीसाठी साडी तर तीनशे चारशे रुपये सहज लागतात. तर जर तुमच्याकडं कोरी साडी न यूज करणारीमधली असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं गुढी वस्त्र, गुढीची साडी अशा पद्धतीचे वेगवेगळ्या साड्या तुम्ही बनवून तुमच्या साठी तुम्ही म्हणजे तुमच्या गुढीसाठी घरच्या घालू शकता, वापरू शकता. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीच्या नवीन नवीन साड्या जर शिवायला शिकलात आणि तुम्ही सेल सेल्की वगैरे केल्या तरीही चालेल. आता इथं आम्हाला ब्लाऊजचं भरपूर काम असतं, त्यामुळे वेळ काही मिळत नाही, पण मी घरी दोन सा दोन तीन साड्या शिवल्यात, कारण दोन तीन जणांना द्यायच्या पण होत्या मला गिफ्ट म्हणून, आणि मला पण ही एक लागत होती घरी गुढीसाठी, तर मी शिवलेले आहेत. आणि तर मग अशा पद्धतीने तर खूप सुंदर अशी झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.